नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर. आपण पाहता टाइम्स ऑफ अहमदनगर. आज आपण नेवासा मतदारसंघामधल्या बाजारपेठेमध्ये आलेलो आहोत आणि ह्या बाजारपेठेमध्ये नेवासा तालुक्यातल्या, नेवासा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या ठिकाणची लोक आलेले असतात. आज मंगळवार आहे, हा भाग दोन आपण पाहतोय. आपण या ठिकाणी जे लोक बाजाराला आलेले आहेत, जे लोक व्यापार करत आहेत आणि त्या लोकांची आपण चर्चा करणार आहोत. आपण पाहतोय या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल्स या ठिकाणी लागलेले आहेत आणि या स्टॉलवर खूप छान पद्धतीने त्यांनी केलेले इथे लाडू आहेत, जिलेबी आहे, गुडीशेव आहेत आणि या ठिकाणी त्या, त्या या व्यवसायाचे मालक देखील आहे. आपण त्यांच्याकडनं एकदा जाणून घेऊयात. दादा नमस्कार,
नमस्कार.
कुठलचे तुम्ही?
सोनाई.
मतदारसंघातलेच तुम्ही, नेवासा मतदारसंघात. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत ह्या मतदारसंघामधनं कोण बाजी मारेल?
बाजी शंकरराव गडाख मारतील.
असं शंकरराव गडाख का तुम्हाला असं वाटतं की शंकरराव गडाखच का बाजी मारतील, दुसरं दुसऱ्या उमेदवाराला का परत संधी मिळणार नाही?
कारण कसं आमच्या इकडं सगळे आमच्या इकडं परिसरात काम बीम सगळं व्यवस्थित करतात ना ते.
काय कामं केलीत?
अ, रोड केलेत, ते केलेत, लाईट येते व्यवस्थित, नळाला पाणी.
तुमच्याकडे काय काय समस्या होत्या पूर्वी?
पूर्वी आम्हाला नाली नव्हती, ती नाली केली, सगळं केलं व्यवस्थित.
नक्कीच नाली नव्हती, रस्ते नव्हते असं म्हणतात. आपण अजून पुढे जाऊयात. आणि तुमचं काय नाव?
महालक्ष्मी पिंपळगाव.
तुमचं नाव काय?
सुरेश चव्हाण.
काय करता तुम्ही चव्हाण सर?
हा, शेती.
काय करता तुम्ही? शेती करता?
हो.
काय वाटतं या मतदारसंघात कोण बाजी मारेल?
म्हणणार मग आता बाजी मारणार काय, शंकरराव गडाख बाजी मारणार.
का बरं? आता मी समोर पण एकाला विचारलं तर ते म्हणले शंकरराव गडाख. शंकरराव गडाखांनी असं काय केलेलं आहे मतदारसंघासाठी की त्यांची क्रेज निर्माण होती?
शंकरराव गडाखांनी आता बरेचसे कामं क करते ते शेतकऱ्यांचे, गावातील कामं परत असे काही बरेचसे कामं करते ते, सांगितले ऐकते.
शेतकऱ्यांना काय काय अडचणी येतात?
शेतकऱ्याला मग आता कापूसाचे भाव नाही, तर सोयाबीनचा भाव नाही, त्याच्यामुळे हां भाव मिळायला पाहिजे त्यावरून असे ना.
भाव मिळाला पाहिजे, भाव मिळाला पाहिजे. तर कुठं कुठं तुमच्या ब्रँचेस आहेत
तीन वडाळा, सोनई आणि पानेगाव मांजरी.
आणि कोणकोणता बाजार तुम्ही करता?
तीन बाजार करतो ना.
तिन्ही बाजार आठवड्यातून तीन वेळेस.
हो, तेवढे तीन बाजार.
काय वाटतं तुम्हाला या मतदारसंघामध्ये काय होईल? ह्या मतदार ह्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
शंकरराव गडाख.
का बरं?
भरपूर काम आहेत त्यांचे.
त्यांच्याकडे त्यांच्या स्टॉलवर एक गिराईक आहेत, त्या गिराईक ताई आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. तुम्ही कुठलचे ताई?
आम्ही दिघीचे, पण मा- स्थायिक पुण्याला आहे.
मग तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
पुण्यालाच आहे, चिंचवड.
ते मतदान तिकडे आहे तुमचं?
हो.
मग इकडे कसं काय आलं आज?
गावी आहे ना.
अच्छा, गा- गावाला आला भेटायला. तुम्ही?
आम्ही गावाला झालो भेट.
तुमचं मतदान कुठे आहे?
पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवडला आहे. मग तुम्ही ह्या गावचे आहेत, काय वाटतं तुम्हाला, आमदारांनी कधी विकास केलाय?
हो, केलाय ना.
आता विकास केलेला आहे. त्यांचे अं, वडील वगैरे सर्व आमदारच होते, खासदार, विकास केलेले ते.
मग तुम्ही इथून का शिफ्ट झाले?
मग कामानिमित्त आम्ही ते- तीस वर्ष झाले पुण्यालाच आहे.
अच्छा, फक्त गावाकडे येतं मग. अच्छा, अजून काही अजून काही लोक आहेत. लोक इथून डेव्हलपमेंटसाठी जात असतात आणि परत गावाकडे एकदा येत असतात. आपण यांच्याशी देखील बोलणार आहोत. कुठलचे दादा?
इथले.
नाव सांगा.
पोपट भाऊसाहेब गिरे. पोपट भाऊसाहेब गिरे.
काय करता गिरीश?
काय, शेती काम.
शेतकरीच खूप भेटतायत मला इथं.
मजुरीच करणार आहे तिकडे बरेचसे.
काय वाटतं तुम्हाला, यावेळेस शेतकऱ्यांचा कौल कोणाकडे असणार?
गडाख साहेब.
का गडाख साहेबांनी असं काय विशेष केलेलं की सगळे गडाख यांचं नाव घेतात?
मग शेतीला पाणी बिणी व्यवस्थित त्यांनी पुरवलं इकडं.
शेतकरी ज्यावेळेस अ, शेतामध्ये राबतो त्यावेळेस त्यांच्या काय मूलभूत गरजा असतात, कोणत्या समस्यांना त्यांना समोर जावं लागतं?
नाही, आता बऱ्याचशा समस्या जा होत त्यांचं, पण मग गडाख साहेब करते तिकडं सहकार्य बुवा.
मग तुम्ही शंकरराव गडाखांना संपर्क कसा करता? फोन घेतात ते की मग जावं लागतं, भेटावं लागतं?
आता मजूर करतो आम्ही, त्याच्यामुळं जे शेतकरी आहेत ते त्यांचे त्यांचे कार्यकर्ते आहेत ना गावात.
मग त्या कार्यकर्त्यांना भेटावं लागतं.
हा, त्यांना भेटावं लागत.
नक्कीच या ठिकाणी लोक वेगवेगळ्या भूमिका आपल्याला देत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. आणि या ठिकाणी या मतदारसंघामध्ये अनेक लोक आहेत ज्यांचं जे शेत शेती करतात, शेतीमध्ये आहेत आणि अ, शेतकरी व्यवसाय असल्यामुळे त्यांना खूप साऱ्या अडचणी येतात. आपल्यासोबत हे देखील आहेत. दादा, तुमचं नाव काय?
नाही नाही.
नाव तर सांगा.
भाऊराव ब्राह्मणे.
ब्राह्मणे. कुठं राहिला तुम्ही?
वडाळा.
काय करता?
शेती.
शेती करता. बाजाराला आले का आज?
हो.
कोण कोण आले?
मीन मंडळी.
आता निवडणुका लागलेल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला?
गडाख साहेबच थोडक्यात.
सगळे शेतकरी गडाखांना का कौल देतात?
मग आता सध्याचं बरं आहे जरा सध्या.
माजी आमदार मुरकुटे होते, त्यांना का प्राधान्य देत नाही तुम्ही, किंवा लंगेंना का प्राधान्य देत नाही?
करू आपण आता सध्या पाटपाणी वगैरे येतं आहे आपल्याला.
म्हणजे ते म्हणतात आपण करू, पण सध्या गडाखांशिवाय पर्याय नाही असं ते म्हणतात. आपण अन अजून पुढे जाऊयात आणि या महाराष्ट्रामध्ये महिला देखील सक्षम आहेत, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला देखील काम करतायत. आणि या ताई आपल्यासोबत आहेत. त्या तुमचं नाव सांगा ते.
विमल.
आणि कुठलचे तुम्ही?
सोनई.
काय वाटतं तुम्हाला यावेळेस कोण या मतदारसंघातून निवडून येईल?
येतील तर शंकररावच, पण शंकररावनी कामं केले पाहिजे. आमच्या मुलांना काहीतरी कामाला लावलं पाहिजे.
काय करता तुमची मुलं?
आमचा मुलगा एकाचं एम बी ए फायनल झालेलं आहे, पण अजून नोकरी नाही. म्हणजे
मग काय गडाखांकडनं तुमची काय अपेक्षा?
त्यांनी करावं काहीतरी, लावावं कुठंतरी त्यांनी.
नक्कीच गडाख काम करतायत, परंतु अनेक लोकांची अशी भूमिका आहे की त्यांनी अजूनही काम आमच्यासाठी केलं पाहिजे. अजून देखील आपल्यासोबत लोक आहेत. तुमचे गिराईक आमच्यामुळे गेलेत का? नाही ना? तुमचं काय नाव?
ओंकार पारखे.
ओंकारजी, काय वाटतं यावेळेस कोण बाजी मारेल?
ते शंकररावच पाहिजे मारते त्यांना.
शंकररावच का?
शंकराचे कामं बरे आहेत आपल्या सोन्यामध्ये समजा.
काय काय म्हणजे प्रामुख्याने काय काय कामं त्यांनी केलेले जे तुम्ही सांगू शकता?
नाही, असं असं कसं आज आजी काम आहेत, आज एक काम नाही सांगून जमणार नाही ना आपल्याला.
अनेक कामं शंकरराव गडाखांनी केलेले असं म्हणतात. आणि ह्या बाजारपेठेमध्ये मतदारसंघातले सगळेच लोक आलेले असतात आणि ते या ठिकाणी व्यवसाय करतात. मंगळवारच्या दिवशी बाजारपेठ मोठी भरलेली असते. कुठलचे तुम्ही?
माळी चिंचोरा.
काय करता?
शेती.
दुपारी जेवले नाही का?
आज जेवलोच नाही, पेरणार आलता, कांदे पेरणार, त्याच्यामुळं म्हणलं चला आता उशीर झाला तर.
बाजारात आले तिकडं?
हो.
काय काय घेतलं?
अजून कायचं बाजार करायचा, आधी खायचं पाहिलं.
तुम्ही बाबा?
माळी जरा.
किती वय तुमचं?
सत्तर.
वेळेवर जेवत जा ना.
हा.
काय वाटतं या मतदारसंघातून कोण बाजी मारेल? या मतदारसंघातून कोण निवडून येईल?
आता काय सांगता यायचं बा आम्हाला.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत करणार? तुम्हाला असं काय वाटतं, तुमच्या मनामध्ये कोण आहे?
काय आता मनामध्ये काय आपल्याला काहीच सांगता येणार नाही.
म्हणजे मतदान करणार नाही?
मतदान करायचं मग टायमाला.
टायमाला मतदान करू असं ते म्हणतायत, पण तुम्हाला काय वाटतं?
आमची मशाली इकडं.
मशाल कोणाची?
शंकरराव गडाख.
काल एकनाथ शिंदे येऊन गेले इथं आणि लंगेंना मतदान करा असं सांगून गेले.
सांगितलं असं, पण आम्ही त्या टायमाला तिकडं हजरच नव्हतोच ना, आम्ही इकडंच होतो शेतीत.
म्हणजे तुम्ही भाषण ऐकलं नाही?
नाही नाही, आम्ही गेलोच नेवाशाला होतो.
म्हणजे मुख्यमंत्र्यांचं भाषण यांनी ऐकलेलं नाहीये. कोणत्या गावचे तुम्ही?
माळी चिंचोरीचेच आहे.
काय वाटतं, तुम्ही तुम्ही सोबत आहेत तर तुम्ही गडाखच?
हा, नाही, आम्ही बॅटवाले आहेत.
कोण आहे बॅट?
म्हणजे बाळासाहेब मुरकुटे.
बाळासाहेब मुरकुटे. पाच वर्षाचा गॅप नंतर बाळासाहेब मुरकुटे पुन्हा एकदा रिंगणात आहेत, बरोबर? चौदाला निवडून आले होते ना, आणि एकोणीसला परत गडाख आले. आणि पाच वर्षानंतर जसे मुरकुटे मैदानात उतरले तसंच खूप वेळच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला मुरकुटेंचा एक तरी चाहता आपल्याला इथे भेटला.
नाही, तसं काय नाही, ते तिकीटच देत नाही, चुकले भाजपवाले. तिकीटच यायला पाहिजे होतं मुरकुट्यालाच खरं.
नाही, मग तुम्ही दोघं मित्र आहेत की नातेवाईक आहेत?
नाही, मित्र आहे आम्ही पण.
तुमचं वय किती आहे?
मा वय आहे पन्नास.
तुमचं किती? मग तुम्ही यांच्यापेक्षा वयस्कर दिसता.
मग आता मला काम जादा आहे ना, त्याच्यामुळं मग काय.
मग तुम्ही दोघं मित्र, तुम्ही दोघं एकमेक वेगवेगळ्या लोकांना मतदान करणार का?
नाही, ज्याची त्याची पसंती. हा, आपलं काम मुरकुटे साहेबांनी केलं तर म्हणून आपण मुरकुटेचंच काम कर.
मुरकुटेंनी यांचं काम केलेलं आहे आणि हे म्हणतात की मी मुरकुटेलाच मदत करणार, परंतु त्यांचे जे तिसरे सवंगडी आहेत ते म्हणतात की आम्ही आमचं बघू. आता ते कधी बघतील ते एक महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही कोणत्या गावचे आहेत?
<laughs> कारगावचे आहेत.
मग आता यांनी सांगितलं आम्ही मुरकुटेंना आले पाहिजे निवडून, हे म्हणतात आम्ही गडाख निवडून आले पाहिजे.
आम्हाला तिन्ही जवळचे आहेत, त्यामुळे आम्ही आज काहीच सांगू शकत नाही.
मग तुम्ही तिघांना मतदान करू शकत नाही ना?
नाही करीत, पण कोणाला करत ते शेवटी सांगणार आम्ही मतदानच्या दिवशी.
नक्कीच या ठिकाणी वेगवेगळे लोक आपल्याला भेटत आहेत आणि ते आपल्याला सांगतात की आम्ही आमच्या पद्धतीने करू. मतदान कोणाला करायचं, का करायचं या गोष्टीसाठी आपण कोणालाही भाग पाडू शकत नाही किंवा आपण कोणालाही काही बोलू शकत नाही, परंतु ज्याच्या त्याच्या मनातलं आहे. आपण मीडिया पत्रकार असल्यामुळे आपण लोकांच्या भूमिका जाणून घेणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला काय वाटतं.
तुम्ही कोणाला मतदान करणार हे आपण कधीच विचारत नाही आणि आपल्याला ती विचारायची गरज नाही, कारण की ते कॉन्फिडेन्शियल असतं. परंतु कोण आलं पाहिजे, त्याच्याकडनं काय ध्येय धोरणं आहेत, त्या त्या व्यक्तीकडनं, त्या उमेदवाराकडनं काय यांच्या अपेक्षा आहेत, त्या आपण जाणून घेत असतो.
डॉक्टर संदीप सुराणा यांचे City Care Multi Speciality Hospital, पंचवीस बेडचे सुसज्ज अद्ययावत अतिदक्षता विभाग, अपघात व ट्रॉमा सुसज्ज युनिट, रेडिओ डायग्नोस्टिक विभाग, डिजिटल एक्स रे, सुसज्जित वातानुकूलित operation theatres, computerised pathology lab, पूर्णवेळ डॉक्टर, स्वतंत्र बर्न वॉर्ड, सर्व सोयी सुविधांनी युक्त असं अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज डॉक्टर संदीप सुराणा यांचे City Care Multi Speciality Hospital, Viraj Estate, Tarakpur bus stand समोर, तारकपूर, अहिल्यानगर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न पंचावन्न एक्केचाळीस पंचावन्न..